आज येथे अंगणवाडी केंद्र उक्ता वस्तीमध्ये नेहमी बिबट्यांचा वावर असतो. मुलांच्या दृष्टीने ते धोकादायक आहे आणि या एक बिबट्याला पकडलेले आहे, दुसरे पण दोन आहेत. तर शासनाला विनंती आहे की पिंजरा ताबडतोब लावावा आणि ते दोन्ही वाघ आहेत त्यांना पण पकड पकडून न्यावं.
हा ना ला चांगला नाही ना ह्यो. हा डार काही पडलं मग कशी काढायची होती?
त्याला कलरच तसा आहे त्यामुळे.
अ, परवा दिवशी बे पिंजरा लावल्यानंतर आज सकाळी ज्यावेळेस अ, स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी ज्यावेळेस आले तर पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या जेरबंद झाला होता आणि दुसरा बिबट्या त्याच्या आजूबाजूने गिरट्या घालत होता, ब- असलेला दिसून आला. तर वन विभागाला एक विनंती आहे का या ठिकाणी अजून बिबट्याचा वावर असल्यामुळे अ, अजून या ठिकाणी पिंजरा लावण्याची गरज आहे आणि बिबट्याला जेरबंद करण्यात यावे ही मागणी आहे ग्रामस्थांची.
हा ना ला चांगला नाही ना ह्यो. हा डार काही पडलं मग कशी काढायची होती?
त्याला कलरच तसा आहे त्यामुळे.